एनडीएच्या घटक पक्षांच्या बैठकीत मोदींची नेतेपदी एकमतानं निवड. आज संध्याकाळी मोदी सत्ता स्थापनेचा दावा करणार. पटोलेंच्या घरची खलबतं आटपून फडणवीस अमित शहांच्या भेटीला. राजीनाम्याच्या मुद्द्यावर ठाम असल्यामुळे आता राज्यात खांदेपालटाची जोरदार चर्चा. महाजनांकडे उपमुख्यमंत्रीपदाची जबाबदारी जाण्याची शक्यता. नवी मुंबईतल्या कोकण भवनात भाजपा आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते आमने सामने. घोषणाबाजीवरून उडाला खटका, पोलिसांचा वेळीच हस्तक्षेप. शिंदेंचे सात आमदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात, लवकरच बैठक होणार असल्याची सूत्रांची माहिती. ठाकरे गट चर्चा करून निर्णय घेण्याची शक्यता. राहुल गांधींना बंगळुरू कोर्टाकडून जामीन मंजूर. मानहानीच्या खटल्याप्रकरणी जामीन. भाजपला भ्रष्टाचारी पक्ष म्हटल्याप्रकरणी सुनावणी. रिझर्व्ह बँकेच्या व्याजदरात कपात किंवा कोणताही बदल न करण्याचा निर्णय. आरबीआयकडून रेपो रेट जैसे थेच, रेपो रेट सहा पूर्णांक पाच टक्क्यांवर कायम. राजीनाम्याच्या निर्णयावर देवेंद्र फडणवीस ठाम. प्रदेशाध्यक्षपदीही नको असल्याची माहिती. पक्ष नेतृत्वावर निर्णय अंतिम. नाशिकमध्ये शिवसेनेचे दोन गट आमने सामने. दोन्ही गटांकडून जोरदार घोषणाबाजी. संदीप गुळवे समर्थक आणि किशोर दराडे समर्थकांची एकमेकांच्या विरोधात घोषणाबाजी. पुढच्या तीन ते चार दिवसात मान्सून मुंबईमध्ये दाखल होणार. सातारा, सांगलीसह पश्चिम महाराष्ट्रात मान्सून पूर्व पावसाची हजेरी.